नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो हा?
ते घ्यावं काढून. जेवण चाललंय इकडं सकाळ सकाळ.
आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, सकाळ सकाळ चाललंय जेवण. आपण आलोय तुम्हाला सांगतो बारामतीला, कारण की सोमाभाऊपशी पांडुभाऊपशी. कशासाठी तर साड्यांमुळं मसाला आणि ह्याची ऑर्डर भरपूर यायला लागल्या, त्यांना काम उरका नाही. केशव सोमा म्हणला मदतीला ये, तुला काय असेल ती म्हणलं द्या येईल, तुला काय तसं ती ठेवणार नाही किंवा लावणार नाही, दिवाळी आली जवळ. तर म्हणलं चालतंय, म्हणलं ठीक आहे. ही काय दुसरी माणसं लावायच्यात, ते म्हणलं तुम्हीच या दोघं जण. तर तुम्हाला सांगतो मी पिल्याला छकुलीला घेऊन आलोय, कार्तिकी शाळेला ठेवलेली गावाकड. आणि विषय आता तुम्हाला सांगतो जेवण चाललंय, जेवायला या. आणि आता छकुलीला पण दवाखान्यात न्यायचंय तुम्हाला सांगतो.
चाललंय पॅन्ट घालायचं.
छकुल नियोजन चाललंय. आता सकाळ सकाळ आम्ही 7 वाजता तुम्हाला सांगतो उठलो, आंघोळ फिंगोळ करून ओके मध्ये झालोय. सोमाला म्हणतोय मी उरक पाट दिसणं आपल्याला, चल म्हणलं काहीतरी करायचंय.
भाऊजीची अजून इकडं झोपच व्हाय नाही. प्रियंका चहा घेऊन आली इकडं.
अजून मालक तर तुम्हाला सांगतो
मालक इथं झोपलेत हो का?
कशाचं केशव बाबा?
इकडं तर बघ किला का तो.
हो का?
आई साहेब मसाल्याचे कंपनीचे मालक तुम्हाला सांगतो अजून जरा हातुरणात आहेत. त्यांना ती म्हणतो मला अजून अर्धा तास झोपून दे, मला त्याशिवाय मग जाग होणार नाही. कारण की रात्री तुम्हाला सांगतो 2 वाजल्या, 3 वाजल्या.
त्यांना सांग किती वाजेपर्यंत काम केलं.
रात्री 2 वाजल्या.
तुम्ही झोपले, आम्ही किती वेळ केलं माहितीये का?
काय तुम्ही काय केलंय?
ही लागा स्वच्छतेनं तर बघ की.
कुठे?
हे तू बसलाय तिथं काय होतंय?
काय नुसतं गोळा करून ठेवलं, काय केलं?
काय साड्या पिड्या कुठे बघ की कुठे.
प्रियंका काय म्हणतात तुला?
कसं राडा काय परत ते राहिलेलं.
भाऊजी म्हणतात आम्ही मदत करू लागितली प्रियंकाला, आवरू लागितलं घर.
त्यांना सांग रात्री उठून मी जेवलो, जेवाय किती वेळ गेला.
त्यांना काम करू लागते तर जागा आहे तो.
म्हणजे उलट झालं इथं. मी म्हणते भाऊजी मदत करू लागतात, तू म्हणते मी काम करू लागितलं.
करतेच की दोघं पण करते ते सगळं.
विषय काय माहितीये का?
उलट झालं. काय?
लय लोड आहे, बेमाप लोड झाला साड्यांमुळे.
बघितलं का तू?
त्याला कामच उरका नाही.
मला काय करू?
आणि आम्ही जरी तुम्हाला सांगतो इथं आलोय तरी पण तुम्हाला सांगतो काम उरका नाही. काटळून काटळून तुम्हाला सांगतो हे बसून बसून कांबार किंवा तुम्हाला सांगतो.
आज बघ की आज किती 24 किलोचा माल आहे आज.
आज तुम्हाला सांगतो जवळजवळ 40-50 किती 24 का 25?
24 आणले त्यात होतं 90 किलो माल, 80 किलो.
ह्या का तुम्हाला सांगतो आज आज पण तुम्हाला सांगतो कांदा सोलायचा, लसूण सोलायचा, कापायचा, सगळं तुम्हाला सांगतो करायचंय. म्हणजे छकुलीला सकाळ सकाळ नेतो दवाखान्यात, डॉक्टर काय म्हणते ते बघतो, माघारी येतो. तो मला तवर पांडुपशी वरच्या घरी सोडतो, तवर हे आपलं कांदा लसूण सोलत बसन, चिरत बसन.
काय नाही, मी मालकाचा विचार करणार नाही.
अरे मालक मालक पिलक काय नसतंय बाबा.
डायरेक्ट हिला कांद्यावर बसवायचं. एक ठिक भरून कांदा काल आणल्या ते डायरेक्ट तुम्हाला सांगतो, कांदा चिरत बस.
तुम्ही घरचे, तूच मालक या.
मालक तिकडे येऊ नाही तर नाही येऊ, नुसतं कांदा लसूण सोलत बसायचं, बाकीचं काय करायचं नाही. मालक म्हणलं पाहिजे संध्याकाळी, आयला कोमल वहिनी याय नाही कस काय अजून,
होय.
इथं उभा राहा.
काय नाही मग ठीक संपल्याशिवाय येत नाही ती घरी.
घाल पडलं. लय टायमिंग आहे.
कशाच?
कांद्याचं, कांदा आणि लसूण.
कांद्याच.
कांदा वाळवत घरा वरच्या घरापासून किती घरापर्यंत यायचं, भाऊजी उठा
हा.
पिल्याच्या डोक्याला तेल
म्हणायचं.
अहो आ हा लावलं.
लावलंय का? त्याला तेल लावलं.
हे काय भांग पाडा कांगवा घेऊन आलती तर ह्यांनी आवाज दिला. राधिका तर 7ला शाळेत गेली.
झोपेत उठल्या उठल्या ऑर्डर आले बाबा त्याने.
6:30 वाजला उठाय बरे. बस 6:45 वाजता गेला तरी आली नव्हती. रुसली होती. बाई केलं तर बाई केलं ना.
होय.
धावपळ झाली ना लय. रुसली.
ह्याची 10ला शाळा भरते ह्याची.
आता म्हणलं चाळा लावत होतो का सोडा. बस आली उशिरा म्हणून झालं.
उशीर झाला असता तर ना.
अरे
5च मिनिटात चपाती आणि भाजी.
काल मित्रांनो दिवसात किती ऑर्डर आल्या रे? 40 का 50? 40 का 45?
का तशी भाऊजींची झोप झाली इकडं.
एक दिवशी एक एका बाईने 10-10 किलोचे पाठवते कधी कधी. आता झोपेतनं उठल्या उठल्या पेमेंट पाठवलं जरा आले तर.
काय मालकाला तर उठवायला लागतंय. आयसर मसाले
भाजी नाही तर चपाती.
आई साहेब मसालाच मालकाला उठवायला लागलाय.
कंपनीचे मालक.
उठा मालक.
मसालाच उठवायला लागला.
नाही नाही, मालकाला उठवायला लागतंय.
तिकडे बघ.
मालक उठा की तुमचं काम.
काम आहे मग तीच म्हणते की.
कशाच मालक आणि कशाच काय, अरे तुमचंच आहे समज.
अहो हाय.
तुम्हीच मालक आहे.
ओम बघा रेडी झालाय शाळेत जायला.
तसं नसतंय. होय.
आव.
आपण आलोय म्हणल्यानंतर काय नाही काय केलं पाहिजे, काय ना काय गावलं पाहिजे.
हम्म.
कालच्या जण मी काय व्हिडिओ बनवला नाही, कारण की तायपाशी व्हिडिओ बनवला त्याच्यावरच आहे.
हम्म.
कारण की
हे काय इथं मसाल्याचं सगळं रात्री पॅकेट बनवलं होतं. ह्यांनी सगळा मसाला भरला, पॅक केला. हे प्रियांकाने साड्या सगळ्या ह्यात म्हणजे फोटो काढण्यासाठी ठेवल्या होत्या, ते रात्री सगळ्या गोळा करून ठेवल्या. रात्री कशाच पोस्टात मसाला देऊन आले का सकाळी?
सकाळी विषय तुम्हाला सांगतो, उठून मस्तपैकी तुम्हाला सांगतो बाहेर गेलो. बाहेर इथं काय कोणच उठलं नव्हतं. मी आंघोळ फांघोळ करून मस्तपैकी गेलो बाहेर आणि चहा पिऊन आलो. आणि मला चहा देते ती नंतर. मी म्हणलं मला नाही चहा प्यायचा. भाऊजी काय झालं? वहिनी म्हणलं काय झालं भाऊजी तुम्हाला? चहा नाही प्यायचा, जेवायचं नाही जेवायचं. अरे काय झालं काय? काय नाही म्हणलं, मला भूक नाही सध्या, म्हणलं नंतर जेवतो. चहा मी बाहेर पिऊन आलतो, त्याच्यामुळे काय पिलं नाही. आणि इकडं बघितलं का पिलूचं कसं काय चाललंय नियोजन? हा पिलूचं चाललंय इकडं, छकूचं चाललंय इकडं, कोमलचं चाललंय भांग फिंग पाडायचं नियोजन. आणि आता तुम्हाला सांगतो कोमलला वरच्या घरी नेऊन सोडतो, तिथं कांदा लसूण फिसून काय सोलत बसन. मग आल्यानंतर तुम्हाला सांगतो परत मसाला आणायचा, परत मिरच्या नेऊन द्यायच्या, कुटायला न्यायच्या.
अजून सामान आणायचंय मसाल्याचं.
लई लई त्रासाचं काम आहे ही. म्हणजे काम दिसत नाही, काम हे किती जरी केलं तरी काम दिसत नाही. महत्वाचा मुद्दा.
लसूण सोला कांदा चिरायचा किचकट काम.
काय पाहिजे पिल्या?
खाते, खाऊ द्या.
खा.
आव. आले आले.
तुला उरक म्हणतोय ग, जेव पाडदेस ना.
मग मी आवडतेच आहे की.
तुला वर सोडतो आणि वर सोडून तुला मी छकुला घेऊन जातो, डॉक्टर काय म्हणतात ते बघतो आणि माघारी येतो लगेच. हा.
तुम्ही जेवा, तिला न्या.
पडची नाही ताटात पोरा पिल्या.
कपडे अर्धे धुतले ती ते ओमला आंघोळ करायची होती म्हणून कपडे धुवायचे राहिले ना अर्धे. मी जाते प्रियंका, मी जातो थोड्या वेळाने.
कुठं?
वर.
त्यांना इथं काम असलं तर इथं करून दे, त्यांच्यापाशी नको हे करू नादी लागू. त्यांचं त्यांच्या मनाने, तुझं काम काय आहे तेवढंच करायचं. हा, कांदा कांदाच, लसूण लसूणच, बाकीचं हे त्यांचं ऑर्डरचं ते ते बघतंय सोमाचं सगळं, त्यातला काय आपल्याला मेळ लागणार नाही. हं?
उरका जेवा पटापटा.
मला दम टाकते जेवा पटापटा तर चको.
चको काय खाता खाता बास केलं का? हं?
पिल्या.
दुर्गा इकडे झोपल्या बॉल घेऊन. होय दुर्गा उठली की प्रियंका? दुर्गा उठली बघ. इकडे प्रियंकाने स्वयंपाकाचं आवरून घेतलंय, सगळं साफ करून ठेवलंय. तू काय करतोय रा?
त्याला बळच खायला लावलंय ते खात
चहा पिते, चपाती खाते.
नव्हता.
शाळेत जायचंय?
दूध नाही आलं.
दूध वाला आला नाही म्हणून प्रियंकाने चहाच केला नाही लवकर, आता चहा केला.
त्याची वाट बघून.
होय.
मग आता केला गहूला चहाच्याला वाट बघून.
हा.
जेवण करा, राहिले होते कपडे.
करू आपण दोघे थोड्या वेळाने, थांब. चको.
हो मग.
काय पाहिजे चको तुला? त्याला चपाती घ्या अजून.
त्याने त्यातलीच कमी करून टाकली होती.
होय हो.
बळच खायला लागले, नकोच म्हणतोय खायला.
ते पिलू बघ काय खातय आणि तू बघ काय खातय.
त्याला म्हणलं भाजी चपाती खाता खाय नाही.
होय.
ते जेवायलाच नको म्हणतो शाळेत जाताना, बळच दम टाकून चार घास घालायचे.
डबा घेतला का?
नाही भरला, भरायचा टाइम आहे ना अजून. 9 तर वाजल्या, 9:45ला निघायचं होतं.
हा, सगळ्यांच्या आवरा आवरा चालली आहे. राहू दे, राहू दे तिला, राहू दे, नको डिस्टर्ब करू. दुर्ग्या मावा येते. डॉन काय आणायचं तुम्हाला?
माझं झालं. तुला काय आणायचं का? काय आणायचं?
थांबा एक मिनिट.
हा?
कालवाना कालवाना.
बरं खाऊन.
प्रियांका काकीला माग, काय पाहिजे तुला?
जा. नुसता पावटा द्या म्हणा थोडा.
पावट्याची भाजी दे.
पावटा नुसता.
बघ कालवाना.
चांगली भाजी भाजी.
भाजी म्हणजे आईसाहेब मसाला म्हणलं भाजी एकच नंबर होणार.
हा?
आईसाहेब मसाला म्हणलं भाजी एकच नंबर होणार की.
मग तीच की. पिल्लूला आमच्या असं जेवाय आवडतं, चपाती भाजी. हं? चालते आता चालल्या दवाखान्यात, आवरा आवरा चालले, कागद घ्यायचे. जेवण झालंय ह्यांचं. हं? हं. चला.
असू द्या. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye.
Bye Om, bye Om, bye.
काय रस्सा देऊ?
हा चालतंय.